नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TitwalaNews मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय बौद्ध महासभा कल्याण तालुका अंतर्गत टिटवाळा शहरातील तक्षशिला शाखा, नालंदा शाखा, भीमाई शाखा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर शाखा आणि बहुजन उत्थान सेवा समिती टिटवाळा यांच्या संयुक्त विद्यमानं विश्व कल्याणाचा संदेश देणारे विश्वगुरु तथागत सम्यक संबुद्ध शाक्यमुनी सिद्धार्थ गौतम बुद्ध यांची 2587वी जयंती उत्सव सिद्धार्थ बुद्ध विहार, आंबेडकर नगर, मांडा, टिटवाळा येथे मंगलमय आनंदमय वातावरणामध्ये साजरे करण्यात आली. या बुद्ध जयंती सोहळ्यास टिटवाळा शहरातील सदाचार संपन्न, शीलसंपन्न उपासक आणि उपासिका, आदरणीय बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, ठाणे जिल्हा कल्याण तालुका आणि ठाणे जिल्हा महिला शाखा भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच राजकीय, सामाजिक, धार्मिक, प्रशासकीय क्षेत्रामध्ये योगदान असलेले अनेक सन्माननीय मान्यवर उपस्थित होते. या बुद्ध जयंती उत्सव सोहळ्याचे अध्यक्ष बहुजन उत्थान सेवा समितीचे सन्माननीय अध्यक्ष आणि Republican Party of India Titwala शहराचे पदसिद्ध अध्यक्ष, नेहमी धम्म कार्यात मोलाचं योगदान असलेले आदरणीय आयु विजयजी भोईर यांनी स्वीकारले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बौद्धाचार्य आणि तक्षशिला शाखेचे सरचिटणीस आदरणीय दत्तू पालवे गुरुजी यांनी केलं. भीमाई शाखेचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय PS Ballal गुरुजी यांनीही शुभेच्छा दिल्या. बुद्ध पौर्णिमेनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जयंती उत्सव कमिटी मांडा टिटवाळा पश्चिम यांनी खीर दान केलं. तर BA Jadhav, Ganesh Jadhav Titwala, Suresh Jadhav ज्येष्ठ नागरिक कट्टा, सुधाकर जाधव, नामदेव जाधव हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय विजयजी भोईर यांनी अध्यक्षीय भाषणानं सर्व उपासक उपासिका यांना धम्माचं मार्गदर्शन केलं आणि सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता केली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.